जुन्नर तालुक्यातील वारकऱ्यांची लुटमार करून मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचे स्केच पुणे ग्रामीण पोलिसांनी प्रसारित केले आहे. दौंड पोलीस स्टेशन हद्दीतील भिगवण येथे ही घटना घडली. दौंड पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर 448/2025 अन्वये भारतीय दंड न्यायसंहिता कलम 64, 309(6), 351(2), 3, 5 वगैरे अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. त्यानुसार संशयित आरोपीचे रेखाचित्र गुन्हे शाखा आणि दौंड पोलिसांनी जारी केले. आरोपीबाबत काही माहिती मिळाल्यास उपविभागीय पोलीस अधिकारी बाबुराव धडस, मोबाईल क्रमांक 9049664673, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल गावडे 9823165080, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ताजी मोहिते, मोबाईल क्रमांक 83088400. जुन्नर तालुक्यातील वारकऱ्यांची लुटमार करून मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचे स्केच पुणे ग्रामीण पोलिसांनी प्रसारित केले आहे.